असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? हमारी मांगे, हमारी मांगे.
ठीक आहे, ठीक आहे, इथं जाऊ मॅडम.
कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप चालू आहे. त्याच्या अनुषंगाने सातारा कार्यालयातील सुद्धा कर्मचारी संपात सहभागी आहेत. एकूण 19 कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी सर्व कर्मचारी संपात सहभागी आहेत. परंतु जनतेची कामकाज सुरळीत चालू राहावे यासाठी आम्ही एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्सची नियुक्ती केलेली आहे आणि त्या अनुषंगाने दैनंदिन कामकाज सुरळीत चालू आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या, त्यांचं बदल्यांचा जो संवर्ग आहे पूर्वीप्रमाणे ठेवावा अशी मागणी आहे आणि सध्या तो महसूल संवर्गानुसार आहे. याबाबत वरिष्ठ स्तरावर निर्णय, सकारात्मक निर्णय चर्चा घेऊन घेण्यात येत आहे. त्यानंतर पदोन्नतीबाबतची एक मागणी होती, लवकरात लवकर पदोन्नत्या व्हाव्यात, याबाबतही वरिष्ठ स्तरावर तातडीने पावलं ऑलरेडी उचलली गेलेली आहेत आणि त्याला गती देऊन नजीकच्या काळात पदोन्नती लवकर होतील असे प्रयत्न आहे. त्यानंतर समायोजनचा एक मागणी होती प्रमुख, ज्यामध्ये नवीन आकृतीबंधाप्रमाणे काही कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या एक्सेस झालेली होती, तर ते इतर ठिकाणी समायोजन करण्यासंबंधी आवश्यकता होती. तर त्या अनुषंगाने एकदम ट्रान्सपरंट धोरण त्याच्यात राबवलेलं आहे. जे कर्मचारी एक्सेस होत होते त्यांना त्यांचे पसंती क्रमांक मागवण्यात आलेले होते, त्यांना पसंतीच्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांनी पसंतीक्रम दिला नाही त्यांना मग उर्वरित ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. याबाबतही सकारात्मक वरिष्ठ स्तरावर धोरण आहे. यामध्ये राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी नवीन कार्यालय निर्माण झालेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सातारा जिल्ह्यात फलटण येथे नवीन कार्यालयाची निर्मिती झालेली आहे. तसंच कोल्हापूर येथे इचलकरंजी कार्यालयाची निर्मिती झालेली आहे आणि त्या नवीन कार्यालयाची आकृतीबंध आणि पदांना मंजुरी नजीकच्या काळात मिळणार आहे. तर मग समायोजनामध्ये ज्या लोकांची इतरत्र बदली झालेली आहे त्यांना प्राधान्याने या ठिकाणी पदस्थापना देण्याबाबतही कार्यवाही चालू आहे. त्यामुळं बऱ्याचशा मागण्या सकारात्मक पद्धतीने पूर्ण होत आहेत. त्यामुळं आम्ही कर्मचाऱ्यांना सर्व आवाहन केलेलं आहे की संप मागे घ्यावा.